चातुर्मास अकरावा. महतपूर, शके अठराशे तेवीस. उज्जैनीहून महाराज निघाले आणि वैशाख महिन्यात महतपूर येथे येऊन पोहोचले. लोकांच्या प्रार्थनेवरून यावेळचा चातुर्मास महाराजांनी येथेच केला. या चातुर्मासातही नेहमीप्रमाणे सतत लोकोपकार आणि लोकोद्धार चालूच होता. लोकांच्या आग्रहावरून या ठिकाणी दत्त महात्म्य या ग्रंथाची रचना झाली. प्राकृत ओवीबद्ध अशा या ग्रंथात उत्कट भक्तिरस आणि उपासनेची विविध प्रमेये रसगर्भ मराठी शब्दांनी साकार झाली आहेत. महाराजांच्या सिद्ध वैखरीतून बाहेर पडलेली दत्त महात्म्यातील प्रत्येक ओवी ही मंत्रस्वरूप असून गुरुचरित्राप्रमाणे साधकांना फलप्रद अशी आहे. दत्त महात्म्य हा ग्रंथ साधकांचा कल्पतरू आहे. या ठिकाणी त्रिशती गुरुचरित्र म्हणून संस्कृत भाषेत तीनशे श्लोकांचेही एक रसभावपूर्ण काव्यही महाराजांनी लिहिले आहे. हा ग्रंथ लिहून झाल्यावर यासंबंधी महाराज एका पत्रात म्हणतात, श्रावण शुद्ध अकरा काही लोकांचा येथे आग्रह असा होता की सविस्तर दत्तमहात्म्य असावे. त्यावरून ओवीबद्ध तृतीयाष्टकापासून सहाव्या अध्यायापर्यंत आजपर्यंत ओव्या लिहिल्या. प्रायप्रत्यही एकशे आठ होत गेल्यामुळे तेवढाच अध्याय ठेवला. उद्या पन्नासवा अध्याय पुरा होईल. सुमारे साडेपाच हजार ग्रंथ झाला. आता पुढे लिहिण्याची इच्छा होत नाही. नारायण. डॉक्टर विश्वनाथराव ताटके हे ग्वाल्हेर संस्थानात गुणा छावणी या लष्करी ठिकाणी सर्जन म्हणून काम करीत असत. ते उत्तम व यशस्वी डॉक्टर म्हणून सर्वत्र ख्यातनाम झाले होते. साहजिकच मानसपिंड बुद्धिवादी व श्रद्धाशून्य असा होता. वास्तविक औषधामुळे येणारा गुण हा मानवाच्या कर्तृत्वाच्या क्षेत्रात येणारा विषय नव्हे. त्या त्या औषधात ती ती मूलद्रव्ये मूलतः असतात. तो त्या औषधी पदार्थाचा वस्तुधर्म आहे. तो आहे म्हणूनच गुण येतो. मानवाच्या बुद्धीचे क्षेत्र फक्त नियोजनाचे आहे. नियोजन म्हणजे निर्मिती नव्हे. शेतकरी धान्य निर्माण करतो याचा अर्थ एवढाच की तो पाणी, वीज आणि भूमी याचा योग्य संयोग करतो. या संयोग नियोजनामुळे धान्य निर्माण होणे हा त्या त्या घटकांचा वस्तुधर्म स्वयंभू असा आहे. शेतकरी फार तर शेतात पाणी जाण्याची व्यवस्था करेल, पण शेतात आलेले पाणी मुळांनी शोषून घेण्याचे कार्य हे सर्वस्वी वनस्पतीवरच अवलंबून नाही काय?
वनस्पतींनी पाणीच शोषून घेतले नसते तर शेतकरी काय करू शकला असता? तेव्हा पदार्थात असणाऱ्या वस्तुधर्माचे चांगले ज्ञान संपादन करून त्या त्या धर्माचा योग्य तो विनियोग करता येणे हे मानवी बुद्धीच्या कक्षेत आले तरी निर्मितीचा गर्व आणि अभिमान धारण करावा असे त्यात काही नाही. पण हे विचार निर्माण होण्यासाठीही मन थोडे तरी अंतर्मुख व अलिप्त राखण्याची सवय असावी लागते. विश्वनाथराव ताटके यांना ती नव्हती. म्हणूनच महाराजांनी त्यांना तुम्ही सर्वांना औषध देणारे हे साभिप्राय शब्द ऐकवले होते. या डॉक्टरांना एकदा हाडाचा त्रास झाला होता. तो अनेक उपचार करूनही ज्यावेळी बरे होण्याची मुळीच चिन्हे दिसेनात त्यावेळी काही लोकांच्या सांगण्यावरून शेवटी सर्वभौतिक उपचारांनी हात टेकल्यावर ते महाराजांना शरण आले. श्रद्धेने नव्हे तर परिस्थितीने. ते आल्यावर महाराज त्यांना म्हणाले, तुम्हाला आम्ही काय औषध देणार? तथापि शेवटी शरणागताबद्दल वात्सल्य जागृत होऊन महाराजांनी त्यांना एक मंत्र लिहून दिला व याचा जप करून पहा असे सांगितले. विश्वनाथ रावांनी त्या मंत्राचा जप करताच त्यांचा पाय पूर्ववत बरा झाला. हा पाय कापून टाकण्याचा निर्णय डॉक्टर मंडळींनी घेतल्यावरच ते महाराजांजवळ आले होते. तेव्हा पाय बरा झाल्याचे पाहताच सर्वांना मोठा विस्मय वाटला. विश्वनाथराव ताटके मात्र एकदम अंतर्बाह्य बदलले, इतके की नंतर महाराजांपासून संध्या, वैश्वदेव, ब्रह्मयज्ञादी ब्राह्मणांचे नित्यकर्म शिकून त्याप्रमाणे ते नित्य आचार पाळू लागले. स्वतःच्या प्राप्त ऐश्वर्यात व यशात स्वकर्तृत्वाचा फारच अत्यल्प अंश आहे ही वृत्ती निर्माण होताच पूर्वीची सारी वृत्ती पालटली आणि पुढे निर्मळ व विकल्परहित मनाने ते महाराजांचे निस्सीम भक्त बनले. महाराजांनी लिहिलेले दत्तमाहात्म्य प्रथम त्यांनीच छापून प्रसिद्ध केले. महतपुरात महाराज होते त्याचवेळी कार्तिक महिन्यात ग्रहण आले होते. तेव्हा ग्रहणात शिप्रेचे स्नान करावे व महतपूर सोडावे हा महाराजांचा विचार. पण तत्पूर्वीच ब्रह्मावर्तास जाण्याची श्री दत्तप्रभूंनी आज्ञा केली. तथापि स्नान करावे म्हणून महाराज महतपुरात राहिले. त्याच रात्री एक विषारी नाग महाराजांना चावला. महतपुरातील लोकांना समजताच सर्वांना मोठी काळजी निर्माण झाली. महाराज प्रतिकार करणे शक्यच नव्हते, म्हणून लोकांची चिंता अधिक दुणावली. नाग चावताच महाराज समजून चुकले की महतपुरात राहिल्याचा हा परिणाम आहे. त्यांनी विष उतरावे म्हणून तात्काळ समाधी लावली. समाधीत जाताच वेदना बंद, पण पुन्हा भानावर येताच पुन्हा सुरू. वेग सारखे येतच होते. दोन दिवस पाच पाच तास यावेळी महाराज समाधीतच असत. नंतर विषाची बाधा कमी झाली आणि आकाशातील चंद्रग्रहणाबरोबरच महाराजांचा जीवनचंद्राला लागलेले सापाचे ग्रहणही सुटण्याच्या मार्गास आले.
विषाची बाधा कमी झाली तरी मस्तक एकदम जड झाले. साप चावला त्या जागी त्या सापाचा दात मोडून पडला होता. तो नंतर काढून टाकताच मस्तक हलके झाले. अशा रीतीने महाराज या ग्रहणातून एकदाचे मोकळे झाले आणि नंतर ते सूर्यग्रहण होते म्हणून महतपुरातून निघून अलोट या गावी येऊन दाखल झाले. या गावी आल्यावर महाराजांनी अनादिकल्पेश्वराची स्तुती करून काही दिवस येथे मुक्काम केला. येथे शत्रूंनी शेंदूर घालून ज्याचा कीर्तन व्यवसाय कायमचा बंद पाडला होता त्या सखाराम कानडकर यांच्यावर अनुग्रह करून त्यांचा गळा पूर्ववत बरा केला. पुढे कीर्तनाचार्य सखारामपंत कानडकर या नावाने ते प्रख्यातीस आले. यानंतर महाराज आलोटहून निघाले आणि मार्गशीर्ष महिन्यात सारंगपुरास येऊन दाखल झाले. यापूर्वीच महाराजांनी डॉक्टर विश्वनाथराव ताटके यांच्याजवळ गांडाबुवा यास खेचरी मुद्रा सिद्ध व्हावी म्हणून जिव्हा छेदनासाठी धाडून दिले होते. खेचरी मुद्रेसाठी जिभेची खालची अतिकोमल शीर कापणे हे अतीव कौशल्याचे म्हणून जोखमीचे असे. गांडाबुवाचे जिव्हाच्छेदन महाराजांच्या कृपेने यशस्वीरित्या पार पडले. गांडाबुवांनी महाराजांच्या आज्ञेनुसार भडोच मुक्कामी राहून पुढील योगाभ्यास सुरू केला. यानंतर महाराज वेत्रवतीच्या तीरावर भेलसा या गावी काही दिवस राहिले. तेथे गोविंद पंडित या नावाच्या भक्तास योगाभ्यास सांगून नंतर तेथून ते जालवण या गावी आले. जालवण येथे आल्यावर सरकारी देवळात महाराज राहिले होते. जालवणातील काही मंडळींना अरण्ये व उपनिषदे म्हणावयाची फार इच्छा होती, पण योग्य अधिकार पुरुष न भेटल्यामुळे आजवर या मंडळींची ही अतृप्त राहिलेली इच्छा महाराजांनी येथे पूर्ण केली. दुसरे महत्त्वाचे कार्य म्हणजे या गावात ब्राह्मणामध्येच परस्पर वैमनस्य निर्माण होऊन दुही झाली होती. गावात दोन तटच पडले होते. ते नाहीसे करून परस्पर स्नेहभावाचे दळणवळण महाराजांनी पूर्ववत केले. महाराजांनी एक दिवस या ब्राह्मण मंडळींना स्वच्छच सांगितले की तुम्ही जर आपापसात एकी निर्माण करणार नसलात तर आम्ही येथे राहणार नाही. ब्राह्मण्य करून वैरवृक्षाचे संवर्धन आणि जोपासना सर्व शक्तिपणाला लावून ब्राह्मणांनी हे कार्य केलेच पाहिजे असे नाही, त्याहून उच्चतर असे महान कार्य पुष्कळ आहे. इज्याध्ययन ध्यानादी कार्ये ब्राह्मणांनी करावयाची नाहीत तर कुणी करायची? महाराजांच्या या बोलण्याचा तात्काळ परिणाम होऊन दत्तजयंतीच्या पारण्याला हे दोनही तट एकत्र भोजनास आले व अशा रीतीने बरेच दिवस धुमसत असलेला वैरभाव त्यांनी टाकून दिला. दत्त उपासनेचा संप्रदाय या भागात महाराजांनी सुरू केला. अनेकांनी यावेळी महाराजांकडून अनुग्रह घेतला आणि अशा रीतीने जालवणात सद्वृत्तीचे बीजारोपण करून महाराज जालवणहून पुढे जाण्यास निघाले. धन्यवाद.